नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी उपयुक्त असणारी अशी एक माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. कारण दरवर्षी शेतकऱ्यांची जी आस लागलेली असते, शेतकऱ्यांचा जो ओढा लागलेला असतो तो असतो भेंडवडच्या घटमांडणीकडे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाणारी ही भेंडवडची घटमांडणी नेमकी यावर्षी कधी होणार आहे आणि त्याचं भाकीत जे आहे, त्याची भविष्यवाणी जी आहे ती कधी केली जाणार आहे, याच्याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर बाहेर सुद्धा अतिशय सुप्रसिद्ध असलेली अशी भेंडवडची घटमांडणी जी आहे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. भेंडवडच्या घटमांडणीला सुमारे साडेतीनशे वर्षाची परंपरा लाभलेली आहे. साडेतीनशे वर्षापासून ही भेंडवडची घटमांडणी चालत आलेली आहे आणि अजून सुद्धा ती तशाच प्रकारे चालू आहे आणि तेवढाच विश्वास आता सुद्धा शेतकऱ्यांचा भेंडवडच्या घटमांडणीवरती, भेंडवडच्या घटमांडणीच्या भविष्यवाणीवरती आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर भेंडवडची घटमांडणी जी आहे सुमारे साडेतीनशे वर्षाची परंपरा लाभलेली ही भेंडवडची घटमांडणी. भेंडवड भेंडवड जे आहे जे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये पूर्णा नदीकाठी वसलेलं एक छोटं गाव आहे. या गावामध्ये जे आहे साडेतीनशे साडेतीनशे वर्षा अगोदर जे आहे एक घटमांडणी त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. ती घटमांडणी शेतकऱ्यांसाठी होती की शेतकऱ्यांना त्यांच्या त्या घटमांडणीच्या भविष्यवाणीवरून कळून यायचं की यावर्षीचं पीक कसं येणार आहे, यावर्षीचा पावसाळा कसा येणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर राजकीय लोकांसाठी सुद्धा ही भेंडवडची घटमांडणी तेवढीच त्या ठिकाणी महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये राजकीय भाकिती सुद्धा केली जातात. याच्यामध्ये तुम्हाला सांगितले जातं की यावेळेसचा राजा कायम राहणार का राजा बदलणार का राज्यावर कोणती संकट असणार, अशा प्रकारची भाकिते या घटमांडणीमध्ये केली जातात. तर ही घटमांडणी जी आहे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. अक्षय तृतीया तर दोन हजार पंचवीसची अक्षय तृतीयेची तारीख जी आहे ती आहे तीस एप्रिल. तीस एप्रिलला यावर्षीची अक्षय तृतीया आहे दोन हजार पंचवीसची. त्यामुळं अक्षय तृतीयेच्या दिवशी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सायंकाळी जे आहे पाच साडेपाच वाजल्याच्या दरम्यान जे आहे या ठिकाणी घट तयार करण्यात येतो. एका शेतामध्ये भेंडवडचं जे गाव आहे त्याच्यामध्ये बस स्टॉपच्या बाजूला एक शेत आहे, त्या शेतामध्ये जे आहे सर्वात आधी पूर्ण गावातून दिंडी निघती, त्यानंतर ती शेतामध्ये येते साडेपाच सहा दरम्यान. त्यानंतर त्या ठिकाणी एक गोल राऊंड वर्तुळाकार अशा प्रकारचा एक घट मांडला जातो. त्या घटाच्या मधोमध जो आहे एक खड्डा खणला जातो, त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो घट मांडला जातो पूर्ण प्रकारे.
हा घट जो आहे यावर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सायंकाळी मांडण्यात येणार आहे आणि एक मे दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी पहाटे पाच वाजता साडेचार पाच वाजता त्या ठिकाणी याची भाकिते वर्तवली जातात. तर यावर्षीचा एक मेला याची भाकिते वर्तवली जाणार आहे, तीस एप्रिलला मांडणी होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर याच्यामध्ये मांडणी नेमकी कशा प्रकारे केली जाते तर वर्तुळाकार त्या ठिकाणी वर्तुळ त्या ठिकाणी बनवून त्यामध्ये मधोमध एक खड्डा खंदून त्यामध्ये चार ढेकळे ठेवली जातात, त्याच्यावरती पाण्याने भरलेली घागर ठेवली जाते. त्या घागरीवरती जे आहे कुरड्या, सांडोळी, त्याच्यानंतर जे आहे भजे, वडे अशा प्रकारचे खाद्यपदार्थ त्याच्यावरती ठेवले जातात, करंजी वगैरे. मग त्याच्या बाजूला जे आहे एक पान व त्याच्यावरती सुपारी ठेवण्यात येते आणि त्या खड्ड्याच्या वर्तुळाकार जे आहे त्या ठिकाणी धान्य ठेवण्यात येतात, वेगवेगळी वेगवेगळी धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात येतात. आणि हा घट जो आहे तो रात्रभरासाठी असाच प्रकारे सोडून दिला जातो आणि त्या ठिकाणी पहाटे दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार पाच वाजता येऊन या घटाचं सूक्ष्म अशा प्रकारे निरीक्षण केलं जातं आणि त्याच्यामध्ये जे काही चेंजेस बदल झालेले असतील, म्हणजेच की धान्य एखादं धान्य जर थोडं इकडे तिकडे सरकलेलं असेल एक इंच वगैरे तर त्याच्यावरनं ते भाकीत केले जातात की यावर्षी हे पीक कशा प्रकारचं येणार आहे, यावर्षी या पिकाला भाव कसा राहणार आहे अशा प्रकारची. आणि त्याच्यानंतर जे आहे जी त्या ठिकाणी पाण्यात चार ढेकळे ठेवलेली असतात खड्ड्यामध्ये, ते म्हणजे पावसाळ्याच्या चार महिन्यांचं प्रतीक. ती जेवढी ओली झालेली असली तेवढं त्याच्यावरनं भाकीत केलं जातं की यावर्षी या महिन्यामध्ये अशा प्रकारचा पाऊस राहील. आणि पान व सुपारी म्हणजे राजा व राजाच्या गादीचं प्रतीक असतं, त्याच्यामध्ये जर काही चेंजेस बदल झाले तर त्याच्यावरनं राजकीय भाकिते केली जातात. तर अशा प्रकारे जे आहे हे संपूर्ण भेंडवळच्या घटमांडणीचं स्वरूप असतं आणि शेतकऱ्यांना याची मोठ्या प्रमाणावर आस लागून असते. शेतकरी भेंडवळच्या घटमांडणी ऐकण्यासाठी, भविष्यवाणी ऐकण्यासाठी दूरदूरून त्या ठिकाणी राज्यातून शेतकरी जे आहे त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी रात्री मुक्कामाला असतात, जेणेकरून सकाळी पहाटे जे आहे ही भेंडवळची घटमांडणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी ऐकली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षीची तुम्हाला हीच माहिती द्यायची होती की या वर्षीची भेंडवळची घटमांडणी जी आहे ती तीस एप्रिलला होणार आहे आणि एक मे दोन हजार पंचवीसला पहाटे जे आहे पहाटे साडेचार पाच वाजल्या दरम्यान याचं भाकीत म्हणजेच की भविष्यवाणी केली जाणार आहे. तसंच ज्या शेतकऱ्यांना यायला जमणार नाही त्या शेतकऱ्यांसाठी आपण व्हिडिओ बनवणारच आहे. आपल्या चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण भेंडवळच्या घटमांडणीचे व्हिडिओज मिळतील. त्या ठिकाणी भविष्यवाणी काय झाली, तशाच प्रकारे घटमांडणी कशा प्रकारे करण्यात येते त्याचं सुद्धा आपण लाईव्ह त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे चॅनलशी जुळलेलं तुम्हाला राहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवायची होती. एक छोटासा व्हिडिओ त्याच्यावरती बनवला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया पुढील भागामध्ये एखाद्या नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.